आंधळगाव येथे घरासमोरील रोडवर पावसाचे पाणी साचल्याच्या वादातून एका आरोपीने एका इसमाला कड्याने मारून डोके फोडल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील मौजा आंधळगाव येथील सुनील शिवचरण निमजे वय पंचेचाळीस वर्षे आणि आरोपी पियुष गणेश निमजे वय बत्तीस वर्षे हे दोघेही एकाच कुटुंबातील असून त्यांचे घरगुती कारणावरून बोलचाली बंद आहेत. दरम्यान दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान आंधळगाव येथे सुनील निमजे आपल्या घरासमोर रोडवर उभा होता. त्याच्या थोड्या वेळ अगोदर पाऊस आला असल्याने पावसाचे पाणी पियुष निमजे यांच्या घरासमोर जमा झाले होते. रेती, कचरा, काडी जमा झाले असल्याने तेथून पाणी पास झाला नाही. यावेळी आरोपी पियुष हा सुनील याला शिवीगाळ करू लागला की तू तुझ्या घरच्या विटा ठेवलास म्हणून पाणी निघाला नाही, माझ्या घरासमोर पाणी जमला आहे असे म्हटल्याने सुनीलने आरोपी पियुष याला बोलला की माझ्या विटामुळे तुझ्या घरासमोर पाणी थांबले असेल तर मी विटा उचलतो असे म्हणाला. यावेळी आरोपी पियुष याने त्याच्यासोबत झगडाभांडण करून हातातील कडा काढून त्याच्या डोक्यावर मारले. त्यामुळे सुनीलच्या डोक्याला जखम होऊन रक्त निघाले. तसेच पुन्हा जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी सुनील निमजे यांच्या तक्रारीवरून तसेच वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोदनकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.